एका गावाला चार तालुके आणि दोन जिल्हे. देवाचा डोंगर या गावाची रंजक कहाणी. आपल्या आजूबाजूलाच अशा काही गोष्टी असतात, मात्र त्या आपल्याला ठाऊक नसतात. अशाच एका गावाची ही कहाणी असून एकच गाव तब्बल चार तालुक्यांमध्ये विभागले असून दोन जिल्ह्यांमध्येही त्याची विभागणी झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. mahad, mandangad, dapoli आणि khed या चार तालुक्यांच्या वेशीवर उभे असलेल्या तसेच रायगड आणि ratnagiri च्या वेशीवर वसलेल्या देवाचा डोंगर या गावची ही रंजक कहाणी आहे. तालुका असो, जिल्हा असो, राज्य असो किंवा देश असो, प्रत्येकाला सीमारेषा असतात आणि बहुतांशी सीमारेषेवर एखादं गाव जर असेल तर ते दोन देशांमध्ये, दोन राज्यांमध्ये, दोन जिल्ह्यांमध्ये किंवा दोन तालुक्यांमध्ये विभागलेले आपल्याला पाहायला मिळतं. पण हे देवाचा डोंगर जे गाव आहे हे दोन जिल्ह्यांमध्ये म्हणजेच रायगड आणि ratnagiri मध्ये विभागले असलं तरी हे गाव तब्बल चार तालुक्यांमध्ये विभागलेले पाहायला मिळते. देवाचा डोंगर या गावातील mahad तालुक्यातील ताम्हाणे, धनगरवाडी, mandangad तालुक्यातील भोळवली, धनगरवाडी, dapoli तालुक्यातील जामगे धनगरवाडी आणि khed तालुक्यातील तुळशी धनगरवाडी या चार धनगरवाड्यांचा समावेश आहे. चार तालुक्यांच्या वेशीवर आणि दोन जिल्ह्यांच्या हद्दीवर हे देवाचा डोंगर गाव वसलेले आहे. याच देवाचा डोंगर या गावाचा आढावा आणि माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी.
नमस्कार, Daily Sagar digital या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण एक विशेष अशी बातमी पाहणार आहोत आणि ती म्हणजे आपल्या mahad तालुक्यात khed तालुका, dapoli आणि mandangad ह्या चार तालुक्यामध्ये देवाचा डोंगर हे जे गाव आहे त्याच्या परिसरातल्या सर्व वाड्या ह्या चार तालुक्यांमध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. आपल्या पाठीमागं आपण पाहू शकतोय हाच तो देवाचा डोंगर आणि ह्याच ठिकाणी हे देवाचं मंदिर आहे. आणि आता आपण एका गावामध्ये आलेले आहोत, ते आपल्या mahad तालुक्यामधलं हे गाव आहे, ताम्हाणे. ताम्हाणे जे गाव आहे त्याच्यातली एक ही वाडी, ही आपण समोर वाडी पाहतोय. ही वाडी जी आहे, ही रस्ता जो दिसतोय आपल्याला, हा रस्ता, ह्या रस्त्याच्या पलीकडची जी वाडी आहे ती वाडी आपल्या ताम्हाण्यामधली आहे. हा, आणि ती देवाची वाडी म्हणून आहे. आणि ही इकडची जी वाडी आहे डाव्या साईडची, ही डाव्या साईडची जी वाडी आहे ती भोलवली आणि mandangad तालुक्यामध्ये मोडते. या इथल्या इथंच ही हद्द आहे. या इथं दोन हे होतात आणि याच्या खालची जी गाव हे आहेत, वाड्या आहेत, त्या एक खेडमध्ये आणि एक दापोलीमध्ये मोडतात. असे चार तालुक्यामध्ये विभागलेले आहे आणि दोन जिल्ह्यांमध्ये विभागलेले आहे. तर याबाबत आपण थोडी माहिती घेणार आहोत. या आपल्या ताम्हाणे धनगरवाडी या साईडची जी घरं आहेत तिथले ग्रामस्थ आहेत प्रकाश आखाडे हे आपल्याला ही माहिती सांगणार आहेत. काय परिस्थिती आहे, हा देवाचा डोंगर जो परिसर आहे त्याच्यातली वाड्या ह्या कशा 4 तालुक्यामध्ये आणि 2 जिल्ह्यामध्ये विभागल्या आहेत त्याबद्दल आपण थोडीशी माहिती सांगा.
त्याबद्दल आता सांगणे माहितीमध्ये आमचे चुलते होते देवळा, त्यावेळेला इथे पत्रकार बरोबर जास्त यायचं असे ते सांगायचे, पण ते पण आम्हाला पण सांगायचे की काही गोष्टी येतील तो तुम्ही पण सांगा. त्यांचं नाव होतं आमचं चुलते पांडुरंग नारायण आखाडे, हे म्हणजे परिचयात होते. त्यांचं जरा ऑफ झाले, 7 डिसेंबरला ते ऑफ झाले. तर इथं हे 4 तालुका आहेत. इथं आम्ही सगळं दुसरा कुठलाही समाज नाही, आम्ही सगळा धनगर समाजच. इथं 2 जिल्हा आहेत, 4 तालुका आहेत, khed, dapoli, mandangad आणि mahad. ह्या 4 तालुक्याहून आम्ही ही असणारी ही एकच लोकवस्ती, ही एकच देवाचा डोंगर.
देवाचा डोंगर म्हणून फक्त वेगवेगळ्या वाड्या आहेत त्या, आणि त्या वाड्या विभागल्या गेलेल्या आहेत 4 तालुक्यामध्ये.
वेगवेगळ्या फक्त वाडे आहेत, वेगवेगळ्या गेले 4 तालुक्या.
एक mahad, एक mandangad, एक khed आणि एक dapoli आणि 2 जिल्हे ratnagiri आणि रायगड असे 2 जिल्ह्यामध्ये.
हा, khed, dapoli, 2 आणि रायगड, 2 जिल्हा.
मग तुम्हाला याचा काय म्हणजे हा
ह्याचा लाभ आम्हाला जे मिळतो हा प्रत्येक ज्याच्या ज्याच्या पंचायतून जनतेने मिळतो. हो,
बरं, तुम्हाला सरपंच, ग्रामसेवक, तलाठी तुम्हाला कुठले आहे?
आम्हाला तामणे
आणि इकडच्या भोलवली
हे भोलवली, भोलवलीवाल्यांना भोलवली, मंडणगडवाल्या, हा mandangad
म्हणजे mandangad तालुक्यामधले, मग ह्यांचा व्यवहार सगळा तालुका जो काय असेल तो व्यवहार तिकडं भोलवलीमध्ये, भोलवली म्हणजे mandangad तालुक्यामध्ये, तालुक्याची जी कामं असतील ती तालुक्यामध्ये जायला लागतात.
इकडं हा तो भोलवली मध्ये, भोलवली mandangad, mandangad हा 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 ती ज्याच्या त्याच्या तालुक्यामध्ये.
हा,
आणि जे जामग्याचे जे धनगरवाडी आहे त्यांना dapoli मार्ग, त्यांना dapoli तालुका, त्यांना dapoli तालुक्यातून त्यांची सुविधा सगळी dapoli मार्गाने.
dapoli. बरं, तुम्हाला बाजारपेठ
आम्हाला बाजारपेठ आम्ही जिकडे जाऊ तिकडे आम्हाला चारही सगळे जवळ.
नाही, तशी जवळ कुठली तुम्हाला?
आता आम्हाला गाडी मार्ग आहे का dapoli मार्ग आहे, म्हणजे आम्हाला इकडं पालगडमध्ये mahad तालुक्यात दापोलीमध्ये हा बाजार, हा कारण हा जवळ पडतो आणि रोड भाग इकडे चांगला झाला त्यामुळे आम्हाला इकडे जरा सोपा वाटतो.
पण आहात तुम्ही mahad तालुक्यात, पण दापोलीमध्ये बाजारासाठी किंवा इतर काय खरेदीसाठी जवळ पडतं. मग त्या बरं.
हो,
आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगा मला की ह्या तालुक्यामध्ये तुम्हाला इथून mahad तालुक्याला जायचं झालं तर साधारण किती किलोमीटर आणि कसं जावं लागतं?
चालत आम्ही इथून जातो खाली, 2 तास आम्हाला चालायला लागतात. खाली जेव्हा विनेरला जाऊ तेव्हा आम्हाला इथनं ह्या कड्या डोंगरातनं खाली आम्ही जेव्हा चालत जाऊ तेव्हा आम्हाला मार्ग, आणि इकडून जर गाडी मार्ग जर करायला गेलो तर आम्हाला हा उलटा पलटा बराच घेरा, मग त्याच्यापेक्षा आम्ही इथनं शॉर्टकट चालत जातो.
इथून शॉर्टकट जाता.
शॉर्टकट आम्ही इथनं ह्या कड्यावरून आमच्या खाली गेलो का आम्ही एक अगदी पाऊण तासामध्ये खाली उतरलो.
आता हा देवाचा जे मंदिर आहे ते कोणत्या देवाचं मंदिर आहे?
ते महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे शंकराचं स्थान आहे. तो काय कोणी बसवलेला नाही किंवा काही नाही, तो स्वयं शंभू झालेला आहे.
शंकराचं स्थान आहे. हा,
आणि त्याची काय आम्ही
त्याची आपण माहिती घेऊच देवळात जाऊन, देवळाच्या तिथे जाऊन माहिती.
त्याची माहिती आम्ही द्यायला देऊ, पण ती माहिती आम्ही देऊ शकत नाही. आम्हाला जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही देऊ, नाही तर ती माहिती आम्ही जे काय पूर्वताना घडलेलं आहे तो आमच्या मुखात,
नाही ती नको, आता जे देवाचं जी आता तिथं आहे तीच माहिती, तेव्हाची नाही म्हणत.
हा नाही तर ते पूर्वताचे ते आपण उल्लेख आमच्या वाडवडिलांनी नाही केला तर हा आम्ही पण करू शकतो नाही.
नाही नाही, तेव्हाची नको, नाही नाही ते नको. मग आता आपण हे पाहणार आहोत की ही जी दोन वाड्या आहेत त्या दोन वाड्या कशा विभागलेल्या आहेत की हा जो रस्ता दिसतोय आपल्याला, हा रस्ता आहे तीच हद्द आहे mahad तालुका आणि mandangad. ही जी घरं आहेत हे बघतोय आपण, ही जी घरं आहेत ती mandangad तालुक्यामध्ये मोडलेली आहेत आणि इकडची जी घरं आहेत ह्या साईडची ती mahad तालुक्यामध्ये आहेत, हे आपण बघतोय. आणि पुढची जी जामगा आणि इथली वाडी पुढची त्या हा तुळशी ह्या दोन्ही वाड्या एक dapoli आणि khed विभागल्या गेलेल्या आहेत. तर असं हे देवाचा डोंगर हे गाव इथं वैशिष्ट्यपूर्ण वसलेलं आहे आणि त्यासाठीच आपण ह्यासाठी इथं आपण आलेलो आहोत. आणि शिवाय आपण थोड्या वेळात हे जे देवाचा डोंगर आहे आणि प्रसिद्ध आहे, हे पर्यटन स्थळ पण झालेलं आहे, त्यामुळे ते पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं देवाचा डोंगर हे गाव आणि त्याच्या वाड्या ह्या कशा 4 तालुक्यांमध्ये आणि 2 जिल्ह्यांमध्ये विभागल्या गेल्या आहेत. आणि त्या देवाचा डोंगर हे जे नाव पडलेलं आहे त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथं असलेलं महादेवाचं म्हणजे शंकराचं मंदिर हे आपण आता बघणार आहोत. तर आपण तुम्हाला ते मंदिरही दाखवतोय. हेच ते प्रसिद्ध मंदिर आहे. पुरातन काळातलं हे मंदिर असून हे मंदिर आपण बघतोय. गावातील आपल्याबरोबर आता असणारे प्रकाश आखाडे हे आपल्या सोबत आहेत. हे आपल्याला मंदिर मी आतमध्ये कशा प्रकारे आहे ते आपण दाखवणार आहोत. हेच ते पुरातन मंदिर आपण पाहू शकताय. विशेष म्हणजे हे पर्यटन स्थळ म्हणून देवाचा डोंगर हे प्रसिद्ध झालेलं आहे. आपण आता बघणार आहोत या देवाच्या डोंगरावरून चारी बाजूनी वसलेली ही जी वाड्या आहेत, हे एक केळ जामगा जे आपण बोलतो धनगरवाडी, हे dapoli मध्ये हे दिसतंय ते. आणि ह्या साईडला जे केळची वाडी जी आहे ती khed तालुक्यामध्ये वसलेली आहे. तसेच ह्या साईडला जे आपण आता बघतोय, आपण दाखवतो तुम्हाला, या बाजूला जे आपण पाहणार आहोत ती दोन वाड्या ज्या आहेत आपण ज्या ठिकाणावरून आलो ते आता धुकं आहे, प्रचंड वारा आणि धुकं आहे. या साईडला ज्या ह्या दोन वाड्या आहेत, एक तामाणेमधली धनगरवाडी जी mahad तालुक्यामध्ये आणि भोलवलीची धनगरवाडी आहे ती mandangad तालुक्यामध्ये. ती आता आपल्याला दिसत नाही धुक्यामुळं. तर ह्या देवाचा डोंगर या येथील ह्या ज्या चार वाड्या आहेत ह्या कशा चार तालुक्यामध्ये आणि दोन जिल्ह्यामध्ये, चार तालुके म्हणजे mahad, mandangad, khed आणि dapoli ह्या चार तालुक्यामध्ये विभागले गेलेले आहेत. तसेच रायगड आणि ratnagiri या दोन जिल्ह्यामध्ये विभागले गेलेले आहेत. याची आपण ही माहिती सांगितलेली आहे, आपण पाहिलेले आहोत. Daily Sagar डिजिटलसाठी कॅमेरामॅन श्रीकांत पार्टेसह प्रतिनिधी मनोज खांबे, रायगड.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.